नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अप्पू रागानेच नेत्राकडे पाहत असते आणि तिच्याकडे हळदी कुंकू देते. तिघी भी अशा मनोभावे पूजा करतात. आता अप्पू माईंना विचारत असते, आपण अशा मातीच्या भांड्यांची पूजा का करतो असं विचारत असतात. त्यावर माई म्हणत असतात, आपल्याला पृथ्वीकडून सर्व काही भेटतं ना, म्हणूनच आपण या धान्यांची पूजा करतो असं अप्पूला सांगत असतात. त्यावर अप्पू विचारत असते, मग आपण तिळगुळ का देतो? त्यावर माई म्हणत असतात, थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पोटामध्ये काहीतरी उष्ण पदार्थ हवा ना, म्हणून आपण तिळगुळ खातो आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तिळा तिळाने आनंद येऊ देत म्हणून आपण तिळगुळ देतो. आपल्या लेकीसुनांना चांगलं आरोग्य आणि ऐश्वर लाभावं म्हणूनच सुवासिनी एकमेकींना हळद कुंकू लावून हे वाण देतात असं अप्पूला सांगू लागते. तरी ते सुहा काकू सांगत असते की आज सूर्याचा दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास सुरू होतो. नंतर माई म्हणत असतात की तुम्ही सुद्धा एकमेकींना हळद कुंकू लावा आणि एकमेकींना वाण द्या. अप्पूला आता मध्येच काहीतरी सुचतं. तर इकडे आता अमेय, कुकी आणि शशांक हे पतंग उडवण्याची तयारी करत असतात. तेवढ्यातच तिथे आता अप्पू येते आणि अमेयला आत घेऊन येते. त्यावर अमेय म्हणत असतो की तू मला या बायकांमध्ये का आणलं आहेस असं म्हणून विचारतो. त्यावर अप्पू म्हणत असते, तुला माहीत आहे का माईंनी आम्हाला आता काय सांगितलं ते? ही पूजा फॅमिलीसाठी, मुलासाठी आणि नवऱ्यासाठी करतात. पन्ना काकू आता इथे म्हणत असते, पण तू त्याला का सांगत आहेस? मग अप्पू म्हणत असते, मानसी वहिनी ही अमेय दादासाठी पूजा करायची, मग आज ती नाहीये, मग तू आज पूजा कर. नेत्रा लगेचच अपूर्वाला म्हणत असते, तू बरी आहेस ना, ही पूजा बायका करतात. अप्पू म्हणत असते, संसारामध्ये दोघे सुद्धा इक्वल असतात, माई अमेय दादांनी ही पूजा केली तर चालेल ना असं विचारत असते. अप्पूचं हे बोलणं ऐकून आता माई आणि अमेयला अश्रू अनावर झालेले असतात. त्यावर माई रडतच म्हणत असतात, करू देत पूजा, कोणाच्या का ह्याने होईना पण मानसीला जाग येऊ देत. सुहा तू अमेयला पूजा सांग अशा म्हणू लागतात. आता सुहा काकू ह्या अमेयला पूजा सांगत असतात, तू आधी हळद कुंकू वाहा आणि नंतर मग नमस्कार कर. इकडे माई आता हात जोडतच म्हणत असतात, माझ्या मुलाबाळांना आणि लेकी सुनांना सुखामध्ये ठेव आणि माझ्या या गोकुळामध्ये आनंद नांदू देत, माझ्या मानसीला लवकरात लवकर बरी कर अशी प्रार्थना करत असतात. त्यावर अप्पू म्हणत असते, माई तू म्हणत आहेस ना तसंच होणार आहे. अपूर्वा आता म्हणत असते, प्रत्येक वेळेला मानसी वहिनी पूजा करते, पण ह्या वेळेला अमय दादांनी पूजा केलेली आहे मानसी वहिनी आणि बाळासाठी. अप्पू आता प्रेमाने बाळाला घेते आणि अमेयकडे देते. आता सर्वांचे डोळे पाणवलेले असतात. अमेय हा अप्पूला thank you बोलतो. नेत्रा आता बाळाला घेऊन आतमध्ये जाते. तर सुआई म्हणत असते, चला आता आपण हळदी कुंकू करून घेऊयात. सुमी आता इकडे सगळ्यांबरोबर सेल्फी घेत असते. अप्पू आता सगळ्यांना तिळगुळ द्यायचे असतात म्हणून घरातून तिळगुळ घेऊन येते. त्यावर अप्पू ही माईंना तिळगुळ देते आणि म्हणत असतात, माई तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्यावर माई म्हणत असते की तूही तिळगुळ घे आणि गोड गोड बोल आणि अशी सतत हसत राहा. आता अप्पू ही सुहाला तिळगुळ देते. ती घरातील सर्वांनाच तिळगुळ देत असते. ती नेत्राला तिळगुळ देणं टाळते. मात्र इथे शशांक हा अप्पूच्या मागे मागे फिरत असतो. हे पाहून माई आणि सुहा हसत असतात. आता अपूर्वा ही कुकीला प्रेमाने तिळगुळ देते, तर शशांक हा अप्पू त्याला कधी तिळगुळ देणार याची वाट पाहत असतो. नेत्रा आता मनोमन म्हणत असते, ह्यांचं भांडण अजून सुरूच आहे वाटतं. प्राची आता नेत्राला तिळगुळ देते आणि म्हणत असते, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. नेत्रा आता शशांककडे येते आणि सर तिळगुळ घ्या म्हणून सांगत असते. शशांक म्हणत असतो, घरामध्ये अजून मोठी माणसे आहेत त्यांना दे. इथे आता नेत्रा म्हणत असते, मलाच तुम्ही सिनियर आहात, त्यामुळे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि गोड तर काही तुम्ही बोलताच, असं प्रेमाने त्याला सांगत असते. आता शशांक हा तिळगुळ घेतो आणि त्याच्या रुमालामध्ये ठेवतो. आता कुकी सुद्धा शशांककडे येतो आणि त्याला प्रेमाने तिळगुळ देतो. नेत्रा शशांकच्या मागे येते आणि म्हणत असते, सर मी तुम्हाला जो तिळगुळ दिला आहे तो तुम्ही खाल्ला नाही. शशांक म्हणत असतो, हो मी नंतर खाईल, असं म्हणून तो आता अप्पूकडे वळतो. अपूर्वा आता येऊन पन्नाला तिळगुळ देते आणि तिला ज्यांनी तिळगुळ दिलेले असतात ते ती डब्यामध्ये ठेवते. पन्ना म्हणत असते, काय तुला तिळगुळ आवडत नाहीत वाटतं, असं विचारत असते. अप्पू आता म्हणत असते, आवडतात पण मी नंतर खाईल. आता सुमी कुकीला म्हणत असते, ह्या दोघांनी पण तिळगुळ घेतले आहेत पण कोणी सुद्धा खाल्लेले नाहीत, आपण या दोघांनी जरा फिरकी घेऊयात, असं सांगू लागते. कुकी आता म्हणत असतो, काय अप्पू तू शशांकला तिळगुळ दिलाच नाहीस, तू ज्याच्यासाठी एवढा घाट घातला आहेस त्याला तिळगुळ दिलेच नाही, असं म्हणू लागतो. सुमी आता म्हणत असते, असं काय करतोय कुकी, त्यांची स्पेशल संक्रांत असेल, असं चिडवत असते. तेवढ्यातच अप्पू लगेच कुकीकडे येते आणि कुकीला म्हणत असते, अप्पू म्हणत असते, जर एखादी व्यक्ती कडूच बोलत असेल आणि आपण आजच्या दिवशी तिला तिळगुळ दिले तर ती व्यक्ती गोड बोलते का, असं विचारत असते. तर कुकी हसत असतो आणि माहीत नाही म्हणतो. शशांक इकडे म्हणत असतो की कधी कधी कडवटपणामध्ये सुद्धा गोडवा असतो अपूर्वा, तुला माझा प्रेम कधी कळणार आहे माहीत नाही मला, असं म्हणून हसत असतो. आता अपूर्वा ही शशांककडे येते आणि तू काय म्हणालास का असं विचारत असते. शशांक त्यावर म्हणत असतो, कुठे काय, आणि ते दोघं एकमेकांकडे तिरक्या नजराने पाहत कोण तिळगुळ देते याची वाट पाहत असतात. तर सर्वजण त्यांच्याकडे बघून हसत असतात. त्यावर इकडे आता रात्री अपूर्वा ही आरशासमोर उभी असते आणि ती विचार करत असते, आज माझ्याकडे एवढे तिळगुळ आहेत पण मला खडूसनी तिळगुळ दिले नाहीत, असा ती विचार करत असते. तेवढ्यातच आता शशांक हा फ्रेश होऊन बाहेर येतो. अप्पू आता तिळगुळाचा डबा स्वतःकडे घेते तर शशांक हा ते सगळं पाहत असतो. इथे शशांकच्या रुमालाला खूप मुंग्या लागलेल्या असतात. अप्पू आता ओरडतच त्या मुंग्या शशांकला दाखवते. शशांक त्यांना हात लावायला लागतो. त्यावर अपूर्वा म्हणत असते, अरे चावतील त्या सायंटिस्ट, तू राहू देत. अपूर्वा आता तो रुमाल उघडून पाहते तर त्यामध्ये तिळगुळ असतात. आता अपूर्वा वैतागते आणि म्हणते, रुमालामध्ये कोण तिळगुळ ठेवतं? शशांक आता म्हणत असतो, मला इन्स्टिट्यूटमधून फोन आला आणि मी तसाच गेलो. अपूर्वा म्हणत असते, नशिबात समज बाळ आपल्या रूममध्ये नाहीये आणि आज असतं तर त्याला ह्या मुंग्या किती चावल्या असत्या. त्यानंतर शशांक तो रुमाल उचलतो आणि बेसिनकडे घेऊन जातो. शशांक हा त्या मुंग्या झटकतो आणि पुन्हा ते तिळगुळाचे लाडू हातामध्ये घेऊन येतो आणि अप्पूला म्हणत असतो, तू हा डबा ओपन कर. त्यावर अप्पू म्हणत असते, या डब्यामध्ये माझे लाडू आहेत, मुंग्या लागलेले लाडू माझ्या डब्यामध्ये नको. त्यावर शशांक म्हणत असतो, राहू दे, मी असेच लाडू ठेवतो, पुन्हा मुंग्या लागतील. त्यावर अप्पू आता एक वाटी देते आणि तुझे लाडू यामध्ये ठेव असं सांगत असते. शशांक म्हणत असतो की हे पुन्हा असेच उघडे राहतील आणि त्याला मुंग्या लागतील. एक फ्रेम घेते आणि त्याच्यावरती झाकण ठेवते आणि म्हणत असते, शेवटी तुला माझीच मदत लागली. शशांक म्हणत असतो, हे सगळे उपद्रव तुझ्यामुळे झालेले आहेत, तू दिवसभर सगळ्यांना तिळगुळ वाटत फिरलीस पण मला एक तरी लाडू दिलास का असं म्हणत असतो. त्यावर अप्पू म्हणत असते, तुझ्या हातामध्ये एवढे तिळाचे लाडू होते, तू एकही खाल्ला नाही का असं विचारत असते. त्यावर आता शशांक मनाशी, तुला समजत का नाही, मला पहिला तिळगुळ हा तुझ्या हातून खायचा होता. खूप वैतागत बोलतो आणि तो अप्पूला झोपायला सांगतो. अप्पू ही अंगावरती घेऊन डोळे मिटून झोपलेली असते. त्यावर शशांक इकडे जागा असतो आणि शशांक म्हणत असतो, वाटलंच होतं मला हिच्या कधीच काही लक्षात येणार नाही, सकाळी बरोबर मला टोमणा दिला आणि तिळगुळ न देताच झोपली असं वैतागत म्हणत असतो. अप्पू मात्र इकडे जागीच असते. शशांक झोपला आहे की नाही गुपचूप मोबाईलची टॉर्च ऑन करते आणि त्याला पाहत असते. शशांक आता चिडतो आणि उठतो आणि म्हणत असतो, अप्पू हे तुझं काय चाललेलं आहे? अप्पू म्हणत असते, तू तिळगुळ न खाताच झोपणार आहेस का? आणि तो तिचा डबा घेते आणि शशांकला देत असते. पण इकडे शशांक हा खूप चिडलेला असतो. अपूर्वा आता स्वतःच्या हातामध्ये लाडू घेते आणि खडूस कानिटकर हे घे म्हणून स्वतःच्या हाताने आता त्याला भरवू लागते. शशांक आता म्हणत असतो की एवढी छोटीशी गोष्ट होती, मग तुला सकाळी करायला काय झालेलं होतं? त्यावर अप्पू म्हणत असते, मग तू दिलास का मला तिळगुळ? त्यावर शशांक म्हणत असतो, तू जेव्हा तिळगुळ देशील तेव्हाच मी देणार होतो, बरं असू दे. मग अप्पू म्हणत असते की तिळगुळ घे आणि गोड बोल. त्यावर शशांक म्हणत असतो, तू तरी कुठे सकाळपासून तिळगुळ खाल्लेला आहेस, तू सगळ्यांचे तिळगुळ डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत, कारण मी तुला पहिला तिळगुळ भरवावा म्हणून. अप्पूला आता शशांक हा प्रेमाने तिळगुळ खाऊ घालतो आणि तिळगुळ घे गोड गोड बोल असं म्हणत असतो. अपूर्वा आता त्याला thank you म्हणते आणि दोघांच्या संक्रांतीमध्येही प्रेमाचा गोडवा उतरलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांकला हे नाटक पाहायला आवडतं आणि अपूर्वा आणि शशांकला दोघांनाही एकत्र वेळ घालवता यावा म्हणून कुकी हा नाटकांची तिकीट आणतो. शशांक आणि अप्पू हे दोघे नाटकाला जाणार असतात आणि हे सगळं नेत्रा चोरून ऐकते. नेत्रा आता रूममध्ये येते आणि बाळाला अप्पूकडे देते आणि ते दोन नाटकांची तिकीट घेते आणि रूममधून बाहेर पडते. तसेच मालिकेचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.